नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. Neelkumar Sushil Agarwal या सर्वांच्या लाडक्या गोंडस लल्लाचा आज वाढदिवस, आनंदाचा सोहळा. आज दिनांक तेवीस जुलै. हा दिवस प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा, कारण आज जन्मदिन आहे नीलकुमार सुशील अग्रवाल या गोड हसऱ्या आणि सर्वांच्या हृदयात स्थान मिळवलेल्या छोट्या राजकुमाराचा. नील हा फक्त आपल्या घराचाच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचा लाडका आहे. त्याचे निरागस हास्य, चंचल डोळे, हळवे मन पाहून प्रत्येकजण त्याच्यावर प्रेम करतो. आज त्याचा वाढदिवस म्हणजे प्रेम, शुभेच्छा आणि आनंदाचा क्षण. या खास दिवशी त्याला शुभेच्छा देण्यासाठी त्याचे प्रिय मामा डॉक्टर सुरेश राठोड यांनी विशेष शब्दात शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. या वाढदिवसानिमित्त नीलला केक, गिफ्ट, प्रेम आणि आशीर्वाद याचा खजिनाच मिळत आहे. त्याच्या हसऱ्या चेहऱ्यावरचे समाधान हेच आजचे सर्वात मोठे देण आहे. इंडियन पोलीस मित्र न्यूज आणि दैनिक रोखठोककडून नीलला वाढदिवसाच्या मनपूर्वक प्रेमळ आणि मंगलमय शुभेच्छा. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.